नमस्कार मित्रांनो, मी आत्ता आहे असला जबरदस्त स्पॉट आहे ना, म्हणजे माझ्या मागच्या बाजूला आहे नीरा नदी आणि माझ्या उजव्या हाताला ही आहे गुंजवणी नदी. म्हणजे नीरा आणि गुंजवणीचा जिथे संगम होतो, तर अशा संगमाकाठी आपल्याकडे 4.5 गुंठ्याचे, 1600 स्क्वेअर फूटचे, 1800 स्क्वेअर फूटचे असे 3 प्लॉट विकायला आलेले आहेत. आणि प्लॉट आहे आपले बरोबर समोर बघताय तुम्ही, ही जी भिंत आहे या भिंतीला लागून जे प्लॉट आहेत ते हे पाण्याला लागून आपल्याकडे 3 प्लॉट विकायला आलेले आहेत. म्हणजे तुम्हाला एखादं फार्म हाऊस करायचं आहे, एखादं रिसॉर्ट करायचं आहे, जबरदस्त स्पॉट आहे. आणि हा पूर्ण NA plot आहे. महत्त्वाचं म्हणजे हा पूर्ण कमीत कमी 10 एकरचा पूर्ण हा लेआउट आहे आणि ह्याच्यामधले हे NA plot आहेत जे आपल्याकडे विकायला आलेले आहेत. 12 लाख रुपये गुंठा याप्रमाणे हे प्लॉट विकायचे. थोडासा मी तुम्हाला नदीचा व्ह्यू दाखवतो, संगम दाखवतो या. हा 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 हा, क्या नजारा आहे दोस्तो. हा आहे आपला नदीचा काठ. आता पाणी इथपर्यंत आहे बघा. आणि हा समोर आहे संगम, समोर बदकं आहेत पाण्यामध्ये आणि पक्षी इतके तिथे, म्हणजे पानकोंबडी आहे, बदक आहे, त्यानंतर बघा बगळे आहेत आणि बरेचसे पक्षी आहेत. आणि पाणी क्रिस्टल क्लिअर पाणी आहे. म्हणजे माझी इच्छा होती कपडे काढून डायरेक्ट सूर मारावा, इतकं स्वच्छ पाणी आहे. आता आलो तिथे पाण्याला टच करतो. हे पाणी बघितलं ना की असं लहानपण असं बाहेर पडतं, पण जबरदस्त स्पॉट आहे. म्हणजे तुम्हाला बरं पुण्यापासून फक्त 65 किलोमीटर अंतरावरती आहे. त्यानंतर आपलं नीरा जो हायवे आहे, मेन हायवेपासून हा प्रोजेक्ट 4.5 किलोमीटर अंतरावरती आहे. बऱ्याचशा लोकांनी, मी तुम्हाला प्रोजेक्ट आतून पण फिरून दाखवतो, लोकांनी बंगले वगैरे पण बांधलेले आहेत. तर असा हा प्रोजेक्ट नदी किनारी म्हणजे संगमा किनारी, नीरा नदी आणि गुंजवणी नदीच्या किनारी असलेला हा प्रोजेक्ट. आणि ह्याच्यातले आपल्याकडे प्लॉट साईज मी तुम्हाला सांगून ठेवतो. 4500 स्क्वेअर फूटचा एक प्लॉट आहे, एक 1700 स्क्वेअर फूटचा प्लॉट आहे, एक 1800 स्क्वेअर फूटचा प्लॉट आहे. असे 4 प्लॉट आहेत. म्हणजे 4500चे पाण्याला टच आहेत. फ्रंटेज हा सगळा व्ह्यू. 12 लाख रुपये गुंठा ह्याप्रमाणे प्रॉपर्टी विकायची आहे. व्हिजिट करायची असेल तर डायरेक्ट गुगल लोकेशन मी देणार आहे, तुम्ही डायरेक्ट येऊ शकता. शक्यतो सकाळी जर काय संध्याकाळी जर तुम्ही आला नाही इथे संध्याकाळी इथला व्ह्यू म्हणजे खलास व्ह्यू असतो. म्हणजे तुम्ही इथं आल्यानंतर संध्याकाळी छानपैकी इथं दगडावरती बसा, तुम्ही प्लॉट घेतल्याशिवाय निघणारच नाही इथून. तर असा हा प्रोजेक्ट आहे, इन्व्हेस्टमेंटसाठी चांगली आहे. सध्या जी काय डेव्हलपमेंट, रिंग रोड वगैरे जे पुण्याच्या आजूबाजूला चाललेत, हे बघा समोर तुम्हाला एक बंगला दाखवतो, दिसतोय समोर. तर असा हा म्हणजे असे बरेचसे लोकांनी इथे प्लॉट घेऊन बंगले बांधलेले आहेत आणि नुकतंच आपण एक प्लॉट देखील आत्ता इथे विकला आहे. पण पहिल्यांदा मी या साईटवरती आलो आहे. साईट खरंच छान आहे, इन्व्हेस्टमेंटसाठी चांगली संधी आहे. तो दोस्तों ये है अपना प्लॉट, 4500 स्क्वायर फुट का प्लॉट है और ये है पानी का व्यू, मतलब पानी अपना यहाँ तक रहता है. ये देखो ये वॉल है जो कि बाउंड्री लाइन है और ये पानी का व्यू, मतलब यहाँ से सीधा डायरेक्ट पानी है. मतलब बारिश के पूरा जब जुलाई के आसपास बारिश जोर से होती है ना, फिर भी यहाँ तक पानी आता है, मतलब अपने प्लॉट के अंदर पानी आता नहीं. तो ये पानी का व्यू सामने है. तो ये 4500 स्क्वायर फुट का प्लॉट है और आजू बाजू के डेवलपमेंट भी आपको दिखाता हूँ, आ जाओ. NA plotting केलेला प्रोजेक्ट आहे. प्रोजेक्टमध्ये सगळे 9 मीटर 12 मीटरचे रोड सोडलेले आहेत. मागच्या बाजूला बघताय बंगले झालेले आहेत, बऱ्यापैकी लोकांनी प्लांटेशन केलेले आहेत. थोडंसं गोल फिरून दाखवतो. इकडे देखील बंगला झालेला आहे. त्यानंतर ह्या साईडला बघा आंब्याला मोहर आला आहे बरं का. त्यानंतर हा एक बंगला झालेला आहे, हा बंगला देखील छान बांधला आहे. पण ह्या सगळ्या बंगल्यापेक्षा आपले प्लॉट जे आहेत ना ते डावे आहेत, कारण आपला प्लॉट आहे बघा ह्या साईडला. समोर तुम्हाला नदी दिसते, तर ही आहे आपली नीरा आणि गुंजवणी नदीचा संगम आणि हे आपले सगळे बाजूचे प्लॉट. सोबत हे एक छोटंसं लॉग हाऊस आहे. तर हा माझ्या ते 1800 स्क्वेअर फूटचा प्लॉट आहे. त्याच्यामध्ये छान नारळ आंबा लावलेला आहे आणि वुडन लॉग हाऊस आहे, थोडंसं रिपेअर करायला लागेल. तर हे देखील विकायचं आहे. 1800 स्क्वेअर फूटमधलं प्रोजेक्टमध्ये तुम्हाला लाईट, पाण्याचं कनेक्शन मिळणार आहे, कच्चे रस्ते, WBMचे रस्ते केलेले आहेत. पुण्यापासून 60 ते 65 किलोमीटर अंतरावरती आहे. मेन आपला सातारा हायवेपासून भोरला आपण आतमध्ये येतो, 4.5 किलोमीटर अंतरावरती आहे. 12 लाख रुपये गुंठा ह्याप्रमाणे प्रॉपर्टी विकायची आहे. व्हिजिट करायची असेल तर फोन करा ताबडतोब. और क्या म्हणताय यार, हा नजारा एक नंबर. 3च प्लॉट शिल्लक आहेत, ताबडतोब फोन करा. Thank you.
गुलमोहर गर तुम्हारा नाम होता, गुलमोहर गर तुम्हारा नाम.